श्री स्वामी समर्थ. स्वामींचा आशीर्वाद या चॅनेलवर आपले स्वागत आहे. स्वामी आपल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना. तर बघा, आज आहे रामनवमी. भगवान विष्णूचा सातवा अवतार असलेल्या श्रीरामांच्या जन्माच्या दिवसाला रामनवमी असे म्हणतात. चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान श्रीराम यांचा जन्म झाला, म्हणून यास रामनवमी असे म्हणतात. भगवान विष्णूच्या सातवा मुख्य अवतारांपैकी भगवान राम एक मानले जाते. पौराणिक कथेनुसार पृथ्वीतलावर पसरलेल्या अत्याचार आणि असुरांचा नाश करण्यासाठी भगवान विष्णू यांनी मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाच्या रूपात अवतार घेतला. धार्मिक ग्रंथानुसार कलियुगात मनुष्य फक्त भगवान रामाचे स्मरण करून सर्व अडथळे पार करू शकतो. माणसाच्या शेवटच्या काळात सुद्धा केवळ प्रभू रामाचे नाम घेतल्याने माणसाला मोक्षाची प्राप्ती होते. म्हणूनच भगवान राम यांना खूप महत्त्व आहे. त्याचबरोबर बघा, श्रीराम यांना मर्यादा पुरुषोत्तम असे सुद्धा म्हणतात. त्यांनी कठीण काळातही धर्माची बाजू सोडली नाही, अधर्माचा कधीही अंगीकार केला नाही, म्हणूनच त्यांना मर्यादा पुरुषोत्तम असे भगवान नाम असेही म्हणतात. जे म्हणतात कठीण परिस्थितीही पराभव करून अयोग्य काम करू नये. लोक हा दिवस इतका शुभ मानतात की या दिवशी अनेक लोक आपली श्रद्धा व्यक्त करण्यासाठी भगवान श्रीरामांसाठी व्रत वगैरे करतात. प्रभू श्रीराम यांचे स्मरण करून लोक उपवास पूर्ण करतात. भगवान विष्णू यांच्या अवतारापैकी श्रीराम यांचा एक अवतार आहे. म्हणूनच बघा, आजच्या दिवशी श्रीराम यांची पूजा केल्याने माता लक्ष्मीचाही आपल्यावर कृपा आशीर्वाद राहतो. तसेच आपण या श्रीरामनवमी दिवशी आपल्याला श्रीराम यांची सेवा करायची आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण या रामनवमीला आपल्याला एक लाल धाग्याचा एक अत्यंत प्रभावशाली उपाय बघायचा आहे. तर तो कोणता उपाय आपल्याला करायचा आहे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा.
तर बघा, या रामनवमीच्या दिवशी आपल्याला श्रीराम यांचे नाम घ्यायचे आहे, त्यांची सेवा आणि आराधना करायची आहे. त्याचबरोबर बघा, जर आपल्या घरामध्ये बाहेरील बाधा असेल, नजरदोष असेल, असाध्य आजारपण असतील
किंवा तुमची मुले किंवा तुमचे पती हे मानसिकदृष्ट्या व्यवस्थित नसतील तर त्यासाठी आपल्याला हा उपाय करायचा आहे. तर बघा, हा उपाय असा करायचा आहे की आपल्याला लाल मौलीचा धागा किंवा जो लाल धागा मिळतो तो धागा घ्यायचा आहे आणि आपल्याला 11 वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. तर बघा, रामरक्षा स्तोत्र म्हणताना आपल्याला जो लाल मौली धागा आहे तो आपल्या उजव्या हातात घ्यायचा आहे आणि त्याला एक गाठ मारायची आहे आणि ती गाठ आपल्या उजव्या हातामध्ये धरायची आहे आणि आपल्याला रामरक्षा स्तोत्र पठण करायचे आहे. असे आपल्याला 11 वेळेस 11 गाठी मारायच्या आहेत. प्रत्येक गाठ मारल्यानंतर आपल्याला रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. तर बघा, आपल्याला एक गाठ मारायची आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे, 2 गाठ मारायचे आहे, रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे. असे आपल्याला 11 गाठी मारून 11 वेळेस रामरक्षा स्तोत्र म्हणायचे आहे.
त्यानंतर बघा, हा दोरा जी व्यक्ती आपल्याला वाटत असेल की आपल्या घरामधील व्यक्ती बाहेरील बाधेने ग्रस्त आहे किंवा नजरदोष आहे, त्यांना असा तुमच्या घरामध्ये कुठल्या व्यक्तीला असाध्य आजारपण असतील किंवा तुम्ही स्वतःसाठी सुद्धा ही सेवा करू शकता. तर बघा, अशा प्रकारे तो लाल धागा घ्यायचा आहे. जर तो लाल धागा तुम्ही अशा प्रकारे त्यावर रामरक्षा स्तोत्राचे पठण करून तो लाल धागा आपल्या हातामध्ये घालायचा आहे. तर बघा, अशा प्रकारे जर तो लाल धागा आपल्या हातामध्ये बांधला तर त्या व्यक्तीवरील सर्व वाईट नजर, वाईट बाधा असतील किंवा आजारपण असतील किंवा अनेक काही तुमच्या समस्या असतील त्या सर्व सुटून जातात आणि आपल्यावर प्रभू साक्षात प्रभू राम यांचा आशीर्वाद प्राप्त होतो. म्हणूनच बघा, हा लाल धाग्याचा अत्यंत प्रभावशाली उपाय आपल्याला या रामनवमीच्या दिवशी करायचा आहे. कारण बघा, या रामनवमीच्या दिवशी साक्षात प्रभू श्रीराम यांचा आपल्यावर कृपाशीर्वाद राहतो आणि आपल्या ज्या काही अडचणी असतील, बाहेरील बाधा असतील किंवा नजरदोष, असाध्य आजारपण असतील, बाहेरील बाधा असतील किंवा तुमच्या कुठल्याही समस्या असतील त्यातून आपल्याला सुटका मिळेल. हा उपाय तुम्ही नक्की आपल्या मुलांसाठी, आपल्या पतीसाठी किंवा स्वतःसाठी करून पहा, तुम्हाला नक्की अनुभव येईल. तर बघा, त्याचबरोबर आजच्या व्हिडिओमधील माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा व आपल्या स्वामींचा आशीर्वाद या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.